नमस्कार मित्रांनो, माझं नाव Vikas Gajapure, नागपूरला असतो मी आणि कविता करणं हा माझा एक छंद आहे. कुठल्या ना कुठल्या प्रसंगावर कधी ना कधी काही ना काही कविता आठवतच असतात. तसं पाहिलं तर सर्वांनाच काही ना काही आठवतं, त्यांना फक्त शब्दबद्ध करून समोर आणता आलं त्याला कवी म्हणतात, एवढंच. तर आता नुकतंच म्हणजे जवळपास 8-15 दिवसांनी समजा 8 डिसेंबरला माझा 61वा वाढदिवस येणार, म्हणजे साठी मी पार करणार आहे. आणि त्या अनुषंगाने मला काही गोष्टी आठवल्या की म्हातारपण झाल्यावर कसं वाटतं. तर म्हातारपणाचा प्रश्न म्हटला की कधी कधी असं वाटायला लागतं, अरे यार आता काय रिकामा झालो की काय, आता नुसतंच घरी बसून राहायचं का, किंवा काही लोकांना वाटतं बापरे आता माझं कसं होणार. तर म्हातारपणाकडे बघण्याची माझी एक दृष्टी मी तुम्हाला सांगेन. मला जे वाटलं ते तुम्हाला माझ्या कवितेतनं सांगतो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे उत्तरायण. उत्तरायण म्हणजे अर्थातच आयुष्याचा उत्तरार्ध सुरू केला आहे म्हणून मला ते उत्तरायण आठवलं आणि त्या कवितेतून मी सांगायचा प्रयत्न करतोय, अर्थात तुम्हालाच नाही मलासुद्धा, की आता पुढे काय. ऐका, उत्तरायण. मावळतीच्या क्षितिजावरती इंद्रधनूचे रंग भरू, मावळतीच्या क्षितिजावरती इंद्रधनूचे रंग भरू, वार्धक्याच्या उरल्या सुरल्या दिवसांनाही धुंद करू. मावळतीच्या क्षितिजावरती इंद्रधनूचे रंग भरू, वार्धक्याच्या उरल्या सुरल्या दिवसांनाही धुंद करू. विसरू क्षणभर जुन्या वेदना, विसरू क्षणभर जुन्या वेदना, रात्रीचे गूढ स्वप्न जणू, नव्या दिसाच्या नवलाईला खुल्या दिलाने मस्त म्हणू, कारण नसता कुंथत कणने हळहळ करणे बंद करू, वार्धक्याच्या उरल्या सुरल्या दिवसांनाही धुंद करू. उगीच आमच्या जमान्यात हे नव्हतं, तुमच्या जमान्यात काय नवीनच थेर काढले, नको, थांबायचं आता. जे काही नवीन दिसतं ना मस्त म्हणू आणि वार्धक्याच्या उरल्या सुरल्या दिवसांनाही धुंद करू. जगण्यामधली सरगम साधत आनंदी क्षण वेचूया. पोत्याने नाही सापडत आपल्याला हे क्षण, अगदी कुठेतरी असं सापडतं एखादा, ते वेचून घ्यायचे. जगण्यामधली सरगम साधत आनंदी क्षण वेचूया, दुखणे गुडघ्यांचे सांभाळत जमेल तितके नाचूया. जगण्यामधली सरगम साधत आनंदी क्षण वेचूया, दुखणे गुडघ्यांचे सांभाळत जमेल तितके नाचूया, जबाबदाऱ्या सरल्या साऱ्या चला नव्याचा छंद धरू, वार्धक्याच्या उरल्या सुरल्या दिवसांनाही धुंद करू.
मजेत कोणी फिरकी घेतात घेतात, फिरक्या घेणारे चिकार सापडतील, पण मजेत कोणी फिरकी घेता खट्याळ हसणे जमते ना, मजेत कोणी फिरकी घेता खट्याळ हसणे जमते ना, वयास विसरून नातवांसमे खेळण्यात मन रमते ना, वयास विसरून नातवांसमे खेळण्यात मन रमते ना, कोणी काही म्हणेल त्याचा विचार करणे बंद करू, वार्धक्याच्या उरल्या सुरल्या दिवसांनाही धुंद करू. शेवटचं बघा. चांदन राती आठवता क्षण, चांदन राती आठवता क्षण प्रिये सवे घालवलेले, चांदन राती आठवता क्षण प्रिये सवे घालवलेले, अजून स्मरती मुखड्यावरती गुलाब ताजे फुललेले. जास्त जुनं नाहीये, बस 30 एक वर्षापूर्वीचा आठवा तुमचे दिवस, बरोबर विसरून जातो आपण कामाच्या रगाड्यात. चांदन राती आठवता क्षण प्रिये सवे घालवलेले, अजून स्मरती मुखड्यावरती गुलाब ताजे फुललेले, अलगद वेचत ते हळवे क्षण जगण्याचे गुलकंद करू, मावळतीच्या क्षितिजावरती इंद्रधनुचे रंग भरू, वार्धक्याच्या उरल्या सुरल्या दिवसांनाही धुंद करू, वार्धक्याच्या उरल्या सुरल्या दिवसांनाही धुंद करू. धन्यवाद.